नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या वन लायनर चालू घडामोडी सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो लगेचच आपण आठव्या दिवसाच्या ज्या पण वन लायनर चालू घडामोडी आहेत त्यांना बघायला सुरुवात करूया. तर बघा, अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्कार निवड समितीच्या अध्यक्षा कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे प्रतिभा राय, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त व्यक्ती कोण कोण आहेत? तर उर्दू कवी गुलजार आणि संस्कृतचे अभ्यासक जगद्गुरू रामभद्राचार्य हे अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर उर्दू साहित्यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेले गुलजार यांचे मूळ नाव काय? तर संपूर्ण सिंह कालरा हे त्यांचे ना-, मूळ नाव आहे. ठीक आहे, गुलजार यांचे मूळ नाव काय आहे? तर संपूर्ण सिंह कालरा हे त्यांचे मूळ नाव आहे. त्यानंतर गुलजार यांना ऑस्कर आणि ग्रॅमी पुरस्कार मिळालेले गाणे कोणते? तर ते गाणं जय हो या गाण्यासाठी त्यांना ऑस्कर आणि ग्रॅमी पुरस्कार भेटलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर गुल-, गुलजार यांनी उर्दूमध्ये आणलेला तीन ओळींचा काव्य प्रकार कोणता आहे? तर तो त्रिवेणी हा काव्य प्रकार आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, ज्ञानपीठ पुरस्कार देणारी संस्था कोणती? तर भारतीय ज्ञानपीठ. त्यानंतर या ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा कधी झाली? तर एकोणीसशे एकसष्टला. देण्यास सुरुवात कधी झाली? एकोणीसशे पासष्टला. आणि पहिले ज्ञानपीठ विजेते कोण आहेत? तर गोविंद शंकर कुरूप, मल्याळम भाषेसाठी त्यांना पहिले ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आजपर्यंत सर्वाधिक ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेली भाषा कोणती? तर हिंदी भाषा आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि मराठी भाषेतील ज्ञानपीठ विजेते किती आहेत? तर ते चार आहेत आणि ते वन बाय वन आपण बघूया. तर बघा, सर्वात प्रथम विष्णू सखाराम खांडेकर यांना ययाती कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर यांना विशाखा या काव्यसंग्रहासाठी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. त्यानंतर गोविंद विनायक करंदीकर यांना त्यांचा अष्टदर्शने या काव्यसंग्रहासाठी दोन हजार तीनचा ज्ञानपीठ पुरस्कार भेटला. आणि भालचंद्र नेमाडे यांना हिंदू कादंबरीसाठी दोन हजार चौदाचा ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. असे मराठीचे चार विजेते आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, दोन हजार चोवीस मध्ये पहिलाच शिवसन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, ऑस्ट्रेलियामधील पर्थ येथे झालेल्या सातव्या हिंद महासागर परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर आपले परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर संस्कृत भाषेसाठी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेल्या जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांचे मूळ नाव काय? तर गिरीधर मिश्र हे त्यांचे मूळ नाव आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शांततेच्या काळातील दुसरे सर्वोच्च पदक म्हणजेच कीर्तिचक्र जाहीर झालेले व्यक्ती किती व कोणते? तर सहा व्यक्तींना हा पुरस्कार जाहीर झालाय.
त्यामध्ये बघा दिग्विजय सिंह राऊत पॅराशूट रेजिमेंटचे आहेत. त्यानंतर दीपेंद्र विक्रम बसनेत हे शीख रेजिमेंटचे आहेत. त्यानंतर अंशुमन सिंह यांना मरणोत्तर पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि ते पंजाब रेजिमेंटचे आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पवन कुमार यादव हे महार रेजिमेंटचे आहेत. त्यानंतर अब्दुल माजिद पॅराशूट रेजिमेंट आणि पवन कुमार राष्ट्रीय रायफल्स या दोघांनाही मरणोत्तर हा कीर्तिचक्र पुरस्कार प्राप्त झालेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर महाराष्ट्रातील ऑलिम्पिकपटू सुभेदार अविनाश साबळे यांना कोणत्या पदकाने गौरवण्यात आले? तर अतिविशिष्ट सेवा पदक या पदकाने त्यांना गौरवण्यात आले, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा संसद रत्न पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन खासदार कोण कोण आहेत? तर बघा डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेना, त्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी, हिना गावित भाजप, त्यानंतर सुप्रिया सुळे राष्ट्रवादी आणि श्रीरंग बारणे शिवसेना. अशा पद्धतीने हे पाच संसद रत्न पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन खासदार आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा एकोणसत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस संदर्भात काही गोष्टी लक्षात ठेवूया. तर ह्या पुरस्काराचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर गांधीनगर. ठीक आहे, सो गुजरातमध्ये प्रथमच या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट जर बघितला तर सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट हा ट्वेल्थ फेल याला देण्यात आला आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट समीक्षक या कॅटेगरीमध्ये जोरम या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण? तर विधू विनोद चोप्रा ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट्ट रॉकी और रानी की प्रेम कहाणी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर ॲनिमल या चित्रपटासाठी भेटलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री शबाना आझमी रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता विकी कौशल डंकी या चित्रपटासाठी. त्यानंतर दोन हजार चोवीसचा सुभाषचंद्र आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा कोणाला देण्यात आला? तर साठ पॅराशूट फील्ड हॉस्पिटल, जे सिक्स्टी पॅराशूट फील्ड हॉस्पिटल उत्तर प्रदेश याला दोन हजार चोवीसचा सुभाषचंद्र बोस आपत्ती पुरस्कार आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार देण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मोदींच्या अरब अमिराती दौऱ्यात अबुधाबी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये अबिदा अबुधाबी येथील पहिल्या हिंदू मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पाडण्यात आला, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बाराशे एकोणचाळीस किलोमीटर धावणाऱ्या सौदी अरेबियाच्या पहिल्याच लक्झरी ट्रेनचे नाव काय आहे? तर the dream of the desert असे सौदी अरेबियातील पहिल्याच लक्झरी ट्रेनचे नाव आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर राईट टू डिस्कनेक्ट हे विधेयक पारित करणारा देश कोणता? तर ऑस्ट्रेलियाने राईट टू डिस्कनेक्ट अशा प्रकारचे विधेयक पारित केलेलं आहे, लक्षात ठेवायचं.
नेक्स्ट, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये संयुक्त अरब अमिरातीने गोल्डन व्हिसा प्रदान केलेला भारतीय कोण? तर कमल हसन यांना संयुक्त अरब अमिरातीने गोल्डन व्हिसा प्रदान केला होता. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सीबीएसईचे नवीन कार्यालय सुरू करण्याची घोषणा केलेला देश कोणता? तर दुबईमध्ये सीबीएसईचे नवीन कार्यालय होणार आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नुकतेच संयुक्त अरब अमिरातीमध्ये पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन झाले, ते शहर कोणते? तर ते शहर आहे अबुधाबी. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये समान नागरिक कायदा संहिता विधेयक मंजूर करणारे राज्य कोणते? तर उत्तराखंडने समान नागरिक संहिता मंजूर केलेले आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिल्यानंतर झारखंडचे नवे मुख्यमंत्री कोण? तर चंपाई सोरेन. त्यानंतर सुप्रसिद्ध तामिळ अभिनेते विजय यांनी स्थापन केलेला राजकीय पक्ष कोणता? तर तामिळगा वेत्री कळघम. त्यानंतर मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी चित्रपट निर्माते राजकुमार हिराणी यांच्या सहकार्याने निवडणूक आयोगाने तयार केलेला लघुपट कोणता? तर त्याचं नाव आहे मेरा मत मेरा दूत. नेक्स्ट, जगातील मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये जपानला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर झेप घेणारा देश कोणता? तर जर्मनी हा तिसऱ्या क्रमांकाची आता मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार भारताची अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. देशातील सर्वाधिक लांबीच्या रेल्वे मार्गावरील बोगदा कोणता? तर त्याचं नाव आहे T fifty, tunnel fifty, T fifty असं त्याचं नाव आहे. आणि या टी फिफ्टी बोगद्याची लांबी किती आहे? तर बारा पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर एवढी लांबी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारताची युपीआय सेवा प्रणाली स्वीकारणारा पहिलाच युरोपियन देश कोणता? तर तो आहे फ्रान्स, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, नियमांची पूर्तता करण्यात सातत्याने अपयशी ठरलेल्या आर ठरलेल्याने आरबीआयने ठेवी स्वीकारण्यास बंदी घातलेली पेमेंट बँक कोणती? तर पेटीएम पेमेंट बँक. त्यानंतर बघा आसामचे राज्यफळ काजी नेमू यादी सुद्धा आपण हे कव्हर केलेलं आहे. तर बघा नेक्स्ट, भारतातील शेअर मार्केट जगातील चौथ्या क्रमांकाचे शेअर मार्केट बनले. यावेळी भारताने मागे टाकलेले शेअर मार्केट कोणते? तर हाँगकाँगला हाँगकाँग शेअर मार्केट मागे टाकून भारत जगातील चौथ्या क्रमांकाचं शेअर मार्केट झालेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, पाकिस्तानच्या एकूण जीडीपी पेक्षा जास्त मूल्य ठरलेला भारतीय उद्योग समूह कोणता? तर टाटा उद्योग समूह. ठीक आहे, म्हणजे भारतातल्या एका उद्योग समूहाची जी एकूण जीडीपी आहे ती पाकिस्तानच्या जीडीपी पेक्षा जास्त आहे. त्यानंतर बाजार भांडवलाचा वीस लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडणारी पहिली भारतीय कंपनी कोण? तर रिलायन्स इंडस्ट्रीज. नेक्स्ट, कडुनिंब शिखर परिषद आणि जागतिक कडुनिंब व्यापार मेळा दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पंचवीस जानेवारी रोजी पार पाडलेल्या राष्ट्रीय मतदार दिनाची theme nothing like voting I vote for sure ही होती, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर राष्ट्रीय पर्यटन दिन हा पंचवीस जानेवारीला असतो.
स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी संसदेने मंजूर केलेले विधेयक लोकपरीक्षा विधेयक दोन हजार चोवीस. नेक्स्ट, सडक सुरक्षा फोर्सची स्थापना करणारे पहिले राज्य पंजाब. त्यानंतर जलसंपदा, नदी विकास आणि गंगा पुनरुज्जीवन विभागाने विभागाने किंवा या विभागाचा वॉटर वॉरियर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर नोएडा प्राधिकरणाला ह्या जलसंपदा, नदी विकास आणि गंगा पुनरुज्जीवन विभागाचा वॉटर वॉरियर पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, देशातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा सुरू करणारे राज्य कोणते? तर उत्तराखंड राज्य हे देशातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा सुरू करणारे पहिले राज्य ठरलेलं आहे. त्यानंतर दक्षिण रेल्वेने नियुक्त केलेल्या देशातील पहिली तृतीयपंथी महिला प्रवासी तिकीट परीक्षक कोण? तर सिंधू गणपती हे त्यांचं नाव आहे. नेक्स्ट, वयाच्या साठ वर्षानंतर पात्र कामगारांना दरमहा दोन हजार रुपयांची निवृत्ती वेतन देण्याची राजस्थानची योजना कोणती? तर मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना हे तिचं नाव आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी आरोग्य कार्यकर्त्यांना आरोग्य आणि प्रशिक्षणावर ऑडिओ संदेश प्रदान करण्यासाठी महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांमध्ये सुरू करण्यात आलेला आरोग्य सेवा कार्यक्रम कोणता? तर हा किलकारी मोबाईल हेल्थ उपक्रम हा कार्यक्रम आहे, हा लक्षात ठेवायचा आणि हा महत्वाचा आहे. नेक्स्ट, हिम बिबट्या सर्वेक्षण अहवालात दोन हजार तेवीस नुसार देशातील एकूण हिमबिबट्या किती आहेत? तर सातशे अठरा एकूण हिमबिबट्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे लक्ष्य किती आहे? तर देशभरात एक कोटी घरांवर सौर ऊर्जा निर्मितीसाठी छत बसवणे हे प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे लक्ष्य आहे. त्यानंतर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचे उद्दिष्ट दर महिन्याला तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज पुरवून एक कोटी कुटुंबांना प्रकाश देणे हा त्याचा उद्देश आहे. नेक्स्ट, जागतिक पाणथळ प्रदेश दिन कधी असतो? दोन फेब्रुवारीला. त्यानंतर बघा, महत्वाकांक्षी चित्ता पुनर्वसन योजनेअंतर्गत मध्य प्रदेशात नवीन अधिवास विकसित करण्यात आलेले अभयारण्य कोणते? तर गांधीसागर अभयारण्य आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. त्यानंतर जगातील सर्वात लांब सौर पथपदी मार्ग कोठे स्थापन केलेला आहे? तर सौदी अरेबियामध्ये जगातील सर्वात लांब सौर पथपदी मार्ग म्हणजे longest line of solar lights हे स्थापन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गिधाड संवर्धन प्रकल्प सुरू करण्यात आलेला महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प कोणता? तर पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये गिधाड संवर्धन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी तर सिम्पलीपाल व्याघ्र प्रकल्प ओडिशामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. तेवीसवी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती, लक्षात ठेवायचं. त्यानंतर दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. अमळनेर येथे आयोजित सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर रवींद्र शोभणे. त्यानंतर विद्या करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? तर डॉक्टर रवींद्र शोभणे.
नेक्स्ट, कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? तर व्यक्तीसाठी कौतिकराव ढाले पाटील आणि संस्था कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिक नाशिक यांना देण्यात आला आहे. नेक्स्ट, डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार व्यक्तीसाठी डॉक्टर प्रकाश परब आणि संस्था वाङ्मय चर्चा मंडळ बेळगाव यांना देण्यात आला आहे. त्यानंतर बघा, दुसरे विश्व मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर सिडको नवी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते आणि त्याचे उद्घाटन कोणी केले? तर राज्यपाल रमेश बैस यांनी केले होते. त्यानंतर राज्यातील पहिले बालस्नेही न्यायालय कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर फोर्ट मुंबई या ठिकाणी पहिले बालस्नेही न्यायालय स्थापन करण्यात आले. नेक्स्ट, सत्तावन्नाव्या राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात दादासाहेब फाळके सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अजित वाडकर वाय या चित्रपटासाठी देण्यात आला आहे. नेक्स्ट, सहावी खेलो इंडिया युवा स्पर्धा दोन हजार तेवीस हिचे उद्घाटन कोणी केले? तर नरेंद्र मोदी यांनी केले. कालावधी होता त्याचा एकोणीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला. त्यानंतर ठिकाण तामिळनाडू. ठीक आहे, सो तामिळनाडूमध्ये चेन्नई, मदुराई, त्रिची आणि कोइंबतूर या ठिकाणी ही सहावी खेलो इंडिया युवा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये नवीन खेळाचा समावेश केला होता, त्याचं नाव आहे, ठीक आहे, सिलांबम. सिलांबम हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवायचं. आणि या स्पर्धेमध्ये अव्वल राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र अव्वल ठरलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, गुवाहाटी आसाम येथे झालेल्या चौथ्या खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धाचे दोन हजार चोवीस चे उद्घाटन कोणी केले? तर अनुराग ठाकूर यांनी केले. नेक्स्ट, I C C वार्षिक पुरस्कार दोन हजार चोवीस संदर्भात आपण बघूया. याच्यामध्ये सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणजेच सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी कोणाला देण्यात आली? तर पुरुषमध्ये पॅट कमिन्स ऑस्ट्रेलियाचा आणि महिलांमध्ये नॅट सिव ग्रँट इंग्लंडची. त्यानंतर सर्वोत्तम एकदिवसीय क्रिकेटपटू पुरुष उस्मान ख्वाजा ऑस्ट्रेलिया आणि महिला चामरी अटापडू श्रीलंका. त्यानंतर सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटी क्रिकेटपटू पुरुषमध्ये सूर्यकुमार यादव भारत आणि महिलांमध्ये हेली मॅथ्यू वेस्ट इंडिज. आणि सर्वोत्तम उदयोन्मुख क्रिकेटपटू पुरुषांमध्ये रचिन रवींद्र न्यूझीलंडचा आणि महिलांमध्ये फोबे लिचफिल्ड ऑस्ट्रेलियाची. अशा प्रकारे हे विजेते आहेत, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, बीसीसीआय वार्षिक पुरस्कार दोन हजार दोन हजार तेवीस मध्ये कर्नल सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर बघा, रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेत झालेल्या अंडर नाईन्टीन वर्षाखालील पुरुष एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये विजेता कोण? तर ऑस्ट्रेलिया संघाने हे विजेतेपद जिंकलेलं आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक करणारा श्रीलंकेचा पहिला क्रिकेटपटू कोण? तर पंथुम निसांका. त्यानंतर आर अश्विनने आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे बळींचा टप्पा गाठताना बाद केलेला खेळाडू कोण? तर झेक क्रॉली याला बाद केलेला आणि तो पाचशेवा बळी ठरला.
त्यानंतर कसोटी क्रमवारीत गोलंदाजांच्या यादीत अग्रस्थान मिळवणारा भारताचा पहिलाच वेगवान गोलंदाज कोण? तर Jasprit Bumrah. Next, Australian Open Grand Slam tennis स्पर्धेत सर्वाधिक वयाचा खेळाडू म्हणून दुहेरीचे विजेतेपद पटकावणारा भारतीय रोहन बोपण्णा. त्यानंतर ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये पुरुष एकेरी पद कोणी जिंकलं? तर यानिक सिनर इटली आणि महिला एकेरी आरिना सबालेंका बेलारूस यांनी जिंकलेला आहे. त्यानंतर पहिली पुरुष आणि महिला हॉकी फाईव्ह एस विश्वचषक दोन हजार चोवीस कुठे झाली? तर ओमानमधील मस्कत या ठिकाणी झाली, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, आशियाई सांघिक अजिंक्यपद महिला बॅडमिंटन स्पर्धेत थायलंड संघाचा पराभव करून प्रथमच विजेतेपद मिळवलेला संघ कोण? तर भारत. त्यानंतर दोन हजार सव्वीसचा फुटबॉल विश्वचषक कुठे होणार आहे? तर कॅनडा, मेक्सिको व अमेरिका या देशामध्ये होणार आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या पहिल्या बिमस्टेक जलतरण अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस चे उद्घाटन कोणी केले? तर केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केले. नेक्स्ट, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जागृतीसाठी पंजाब आणि उत्तर प्रदेश राज्याचा स्टेट आयकॉन कोण? तर शुभमन गिल आहे, हे लक्षात ठेवायचं. देशातील पहिले कार्बन तटस्थ क्रीडा शहर कोणते? तर कोची हे देशातील पहिले कार्बन तटस्थ क्रीडा शहर आहे. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा झालेल्या राष्ट्रीय विज्ञान दिनाची थीम काय होती? तर बघा, इंडिजिनस टेक्नॉलॉजीज फॉर विकसित भारत अशी ही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला झालेल्या राष्ट्रीय विज्ञान दिनाची थीम होती. त्यानंतर देशातील पहिले इंडिया इनोव्हेशन फॉर ग्राफिन कुठे स्थापन करण्यात आले? तर कोची कोची केरळ येथील मेकर्स हे देशातील पहिले India Innovation for Graphene Centre आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर गुगल चॅटबॉट बार्ड चे नवीन नाव काय आहे? तर जेमिनी. गुगल चॅटबॉट बार्डचे नवीन नाव जेमिनी. पहिली डिजिटल भारत भविष्यातील कौशल्य शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली? गुवाहाटी, आसाम. नेक्स्ट, शस्त्रक्रियेद्वारे मानवी मेंदूत चिपचे यशस्वी प्रत्यारोपण करणारी कंपनी कोणती? तर न्यूरालिंक. इलॉन मस्कची न्यूरालिंक कंपनीने शस्त्रक्रियेद्वारे मानवी मेंदूत चिपचे यशस्वी प्रत्यारोपण केलेले आहे. त्यानंतर बघा, विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस कोणता? अकरा फेब्रुवारी. आणि या दिनाची थीम काय आहे? तर Women and Girls in Science Leadership a New Era for Sustainable ही त्याची थीम आहे, लक्षात ठेवायची. त्यानंतर सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इनसॅट थ्री डी एस उपग्रहाचे प्रक्षेपक कोणते होते? तर G S L V F fourteen आणि त्याला नॉटी बॉय असा निकनेम आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणी कोणता आहे? तर लिग्नोसॅट उपग्रह हा जपान व अमेरिका यांच्या संयुक्त विद्यमानाने बनवण्यात आला बनवण्यात आलेला आहे, हे लक्षात. आकाशात सर्वाधिक वेळ घालवण्याचा विक्रम कोणी केलेला आहे? ओलेग कोनोनेंको यांनी आकाशात सर्वाधिक वेळ घालवण्याचा विक्रम केलेला आहे. प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर झालेल्या संचलनात प्रथमच तिन्ही संरक्षण दलाच्या महिलांचे एकत्रितपणे नेतृत्व कोणी केले? तर कॅप्टन संध्या यांनी केले. त्यानंतर बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते समाविष्ट करण्यात आलेले देशातील सर्वात मोठे सर्वे सर्वेक्षण जहाज कोणते? तर I N S Sandhayak हे सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज आहे. त्यानंतर सदा तन्सिक युद्ध सराव हा भारत व सौदी अरेबिया यांचा लष्करी सराव आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात सहभागी झालेले पहिले दाम्पत्य कोण? तर मेजर जेरी ब्लेज आणि कॅप्टन सुप्रीता सिटी हे पहिलेच दाम्पत्य ठरलेलं आहे. भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार कोण? तर प्रीती रजक. दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीला पूर्ण झालेली वर्षे किती? तर सत्तर वर्षे तिला पूर्ण झाले. सात डिसेंबर एकोणीसशे चोपन्न ला स्थापना करण्यात आली. सोळाव्या वित्त आयोगाचे चार सदस्य तर अजय नारायण झा, त्यानंतर ॲनी जॉर्ज मॅथ्यू, निरंजन राजाध्यक्ष आणि सौम्यकांती घोष अशा प्रकारे सोळाव्या वित्त आयोगाचे चार सदस्य आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष नवाफ सलाम. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष नवाफ सलाम. सो अशा प्रकारे या आजच्या आपण शंभर वन लायनर घडामोडी कव्हर केलेल्या आहेत. तर या घडामोडींचा चांगल्या प्रकारे कव्हरेज करून ठेवा, येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल. त्याचप्रकारे हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघून झाला की नंतर पुन्हा पुन्हा फास्ट फॉरवर्डमध्ये बघत चला, जेणेकरून ते तुम्हाला रिव्हिजनसाठी हेल्पफुल ठरेल. आतापर्यंत आपले तुम्ही या सिरीजचे पहिले सेशन्स बघितले नसतील तर नक्कीच बघून घ्या. त्यामध्ये सुद्धा आपण प्रत्येक सेशनमध्ये शंभर शंभर वन लायनर घडामोडी कव्हर केलेल्या आहेत आणि येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला त्यातल्या वन लायनर बऱ्याचशापैकी रिफ्लेक्ट होताना दिसतील. सो आपल्या या सिरीजशी कनेक्टेड राहा आणि सगळ्या सिरीज तुम्ही चांगल्या प्रकारे करा, तुम्हाला करंटमध्ये याचा खूप फायदा होईल. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि इतरांना सुद्धा शेअर करा. त्याचप्रकारे या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच त्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.